स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये लालनगर वेताळपेठ या परिसरात 3 ते 4 युवकांनी दहशत माजवत 3 दुचाकी आणि एक रिक्षाची तोडफोड केली. आर्गे भवनजवळ एका यंत्रमाग कारखान्यात तोडफोड करून तिथं असलेल्या लाकडी माऱ्या घेऊन, सळी घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. ही घटना गावभाग पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर घडली आहे. हे सर्व आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. इचलकरंजी शहरामध्ये नशेचे पदार्थ सेवन करून काही युवकांनी शहरामध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न केलाय. ही घटना सायंकाळी 7च्या सुमाराला घडली. अभिषेक बनसोडे, रोहित कांबळे आणि अन्य तिघे चौघे जण नशा करून लालनगर वेताळपेठ परिसरात आले होते. या चौघांमध्ये काहीतरी वाद घडला. वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. त्यावेळी वेताळपेठ गल्ली नंबर 3 मध्ये रस्त्यावर उभ्या असलेल्या 3 ते 4 दुचाकी खाली पाडून गाड्यांची तोडफोड करण्यात आली. तिथून ते चौघेजण लालनगर परिसरात आले. यावेळी तिथं असलेल्या एका रिक्षाची तोडफोड करून सायकलचीही मोडतोड केली. त्याचबरोबर तिथं असलेल्या चिकन दुकानदारावरही दमदाटी केली आणि जीवे मारण्याची धमकीही दिली. या टोळक्यानं लालनगर वेताळपेठेत मोठ्या प्रमाणात दहशत माजवली आहे. इथून हे चौघे आर्गे भवन परिसरात असलेल्या एका यंत्रमाग कारखान्यात घुसले. तिथली सळी आणि तिथं असलेल्या लाकडी माऱ्याचा वापर करून दहशत माजवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. याची माहिती काही नागरिकांनी पोलिसांना दिली. घटनास्थळी पोलीस येताच 3 ते 4 आरोपींनी तिथून पळ काढला. यानंतर गावभाग पोलीस ठाण्याच्या बाहेर नागरिकांनी तक्रार देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. गावभाग पोलीस ठाण्याच्या हद्दीत नेमकं चाललंय तरी काय? गणपतीच्या मिरवणुकीमध्ये चाकू हल्ला होतो काय? गावभाग पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या शेजारील लालनगर वेताळपेठमध्ये गाड्यांची तोडफोड होते काय? पोलीस ठाण्याच्या बाहेरूनच हे आरोपी दहशत माजवत गेलेत. त्यामुळं गावभाग पोलिसांचा आरोपींवर वचक आहे की नाही असा सवाल सध्या निर्माण होऊ लागलाय. यामध्ये रोहित कांबळे आणि अभिषेक बनसोडे यांच्यावर विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. ते आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. गावभाग पोलिसांच्या हद्दीत राजरोसपणे अंमली पदार्थ मिळत असल्याचं दिसून येते. लालनगर परिसर आणि तिथं असलेल्या अन्य परिसरामध्ये राजरोसपणे दारू, गांजा मोठ्या प्रमाणात मिळतोय, पण पोलीस मात्र यावर कारवाई का करत नाहीत असा सवाल सध्या निर्माण झालाय. या घटनेमुळे शहरात खळबळ माजली आहे. दहशत माजवणाऱ्या टोळीचा पोलीस शोध घेत आहेत.
रिक्षा फोडलाय.
हां.
रिक्षाची काच फोडलाय.
हां.
आणि सायकलचे सगळं पाक असं चेपूल आहे.
हां, कोण फोडली आहे?
कांबळे म्हणा बघा.
हां.
रोहित कांबळे म्हणा.
आणि?
आणि बनसोडे.
का फोडला?
काय फोडलं काय माहित नाही. आम्ही पण घरात चहा पीत बसलो होतो. मी आजारी माणूस आहे. मला काय जर दंगा झाला तर माझे पाटील हा हे होतं, दुखणं होतंय, म्हणून मी पण बाहेर काय आलो नाही. माझी बायको आली, बघितली आणि मला काय बायको पण बाहेर आली दिली नाही. मग माझं दुखणं पण उठलं, मी घरातच बसलो.
नुकसान केलं तुमचं?
हा, नुकसान केल्याबद्दल.